फिरवत पुष्पा म्हणून टीका केली आपल्या.
जाहीर आता बोलले.
आता मी बोललो, मी अर्ध्याच दाढीवरून हात फिरवला होता. 3 वर्षापूर्वी 2022ला आम्ही उठाव केला, आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध, तेव्हा ते आडवे झाले, तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत, आडवेच आहेत. आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत.
दोन्ही बंधू एकत्र आलोय.
हे तुम्हाला काय आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी देखील टिपलं असेल. त्यामुळे
दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलो आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आणि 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 जर दाढीवर पूर्ण असा हात फिरवला असता तर काय झालं असतं याचा विचार त्यांनी करावा. काय म्हणाले, फ्लॉवर का फायर, ते पुढच्या निवडणुकीमध्ये कळेल.
मात्र दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय, दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे म्हणतात.
आम्हाला वापरलं आणि फेकून दिलं.
मला वाटतं ही निवडणुकीची पूर्ण रणनीती.
अरे बाबा, लोकशाहीमध्ये मी कालच म्हणालो, लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर पण युती आघाडी करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे निवडणुका जशा जशा जवळ येतील तशा तशा अनेक घटना आपल्याला दिसतील. त्यामुळे माझ्या सगळ्यांना शुभेच्छा मी काल दिलेल्या आहेत.
राज ठाकरे आता राजकीय अजेंडा नको, राजकीय अजेंडा नको असं राज ठाकरे देखील म्हणाले, कोणता झेंडा नको, मात्र कुठेतरी राजकीय पुन्हा उनी धुनी भांडी आता
आम्हाला वापरलं भाई, आम्हाला वापरलं त्यांनी.
पण त्यांनी, राज ठाकरेंनी पाळलं, ते पाळलं.
पाळलं.
त्यांनी मराठीबद्दल जी काही तळमळ होती मनातली ती बोलून दाखवली. परंतु झेंडा नको, अजेंडा नको, तर दुसऱ्यांनी मात्र स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा पूर्णपणे बोलून दाखवला. मग त्यांच्या मनामध्ये काय, ओठात काय ते पोटात काय ते ओठावर आलं. त्यामुळे मराठी माणसाचं खऱ्या अर्थाने जी अपेक्षा होती तो अपेक्षा भंग झाला. खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं की ते पहिले येऊन माफी मागतील, कारण हिंदी अनिवार्य करण्याचं काम त्यांच्या मुख्यमंत्री काळातच झालं होतं.
तबला वाजवतील, कधी शिंदे गातील, कधी हे तबला वाजवतील आणि तुणतुण्यावरती दुसरे डेप्युटी सीएम आहेतच. तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये रडण्याचे, जागोजाग रडण्याचे.
मात्र शिंदेचं म्हणणं आहे की एका वक्त्यांनी
शिंद्यांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे?
त्यांचं म्हणणं आहे की
जे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या गांभीर्याने घेताय? ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का? नाही, ते नाही राहिलेत. आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ढोकला आणि फाफडाचा नाश्ता करत होते असा कोणतरी फोटो पाठवलाय मला. आता ते बटाटवडा खात नाहीत, भजी खात नाहीत, बरं कांदा पोहे खात नाहीत. आता ते ढोकला, फाफडा, शेवगाठ्या सकाळीच त्यांच्या नाश्त्याला बसलेत नातवाबरोबर आणि ते नातवालाही भरवता, स्वतःही खातात. म्हणजे त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाकली.
मात्र दाढीवरती हात फिरवला तेव्हा
अरे, ती दाढी नकली आहे. ती दाढी कधी अमित शहा कातरतील त्याला कळणार नाही त्या माणसाला. दाढी अर्धी वगैरे काय नसते आणि दाढीचं आम्हाला सांगू नका कौतुक. हा, ती काय छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाहीये बाबा.
सर, ठाकरे
हा, ती गद्दारांची दाढी आहे, ती अफजल खानाची दाढी आहे, लक्षात घ्या. आणि ती शाहिस्ते खानाची दाढी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने.
ठाकरे जाधव असं म्हणताय, प्रतापराव जाधव मात्र कुठेतरी आता आमचा पार्ट जो होता तो
हा, अरे सोडा हो. बोले, हिंदी की बात करिए.
एकत्र आल्याचं एकीकडे सर स्वागत केलं जातं.
हिंदी, हिंदी, हिंदी क्या?
विजय मेळावा के बाद.
मराठीमध्ये.